नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत steam मोमोज रेसिपी. एकदम साधी, सोपी आणि छान अशी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडणारी मोमोजची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. हे चिकन मोमोज आहेत. तर चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी ही रेसिपी तयार करूया. मोमोज बनवण्यासाठी आपण बघा कांदा घेतलेला आहे बारीक असं चॉपिंग करून. चॉपिंग स्टफिंगसाठी एकदम अशी बारीकच आपल्याला करायची आहे. हे एकदम बारीक असा चिरलेला कांदा, सोबतच कॅबेज आहे, पत्ताकोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे, ग्रीन चिलीज, शिमला मिर्च पण तुम्ही यामध्ये यूज करू शकता, लसण आणि अद्रक यांना आपण बारीक असं ठेचून घेऊया. चिकन घेतलेलं आहे बारीक असं करून, मीठ, सोया सॉस आणि मैदा आपण घेतलेला आहे या ठिकाणी. यासोबत आपण तेलाचाही यूज यामध्ये करणार आहोत. तर चला आता आपण करूया. सर्वात आपण आधी कढईमध्ये तेल ॲड करूया. तेल छान गरम झाले, यामध्ये आता आपण सर्वात आधी चिकन ॲड करूया. मीठ यावरती मी थोडंसं ॲड केलेलं आहे. पद्धतीने करून घेतल्याने चिकनचा आपल्याला मोमोजमध्ये असा वास येणार नाही. जेवढी छान स्टफिंग असते तेवढी छान मोमोज खायला लागतात. यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे असं सुकू द्यायचं आहे.
चिकन बघा आता छानपैकी होत आलं आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूण आपण जे ठेचून घेतलं ते आपण ॲड करूया. थोडंसं तेल आपण यामध्ये ॲड करूया. यासोबत आता आपण यामध्ये हिरवी मिरची ॲड करूया. कांदा, एक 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 टाकून आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्स करत जायचं आहे. अशाच पद्धतीने बघा ना आपल्याला छान 5 ते 10 मिनिटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बारीक बारीक चिरल्यामुळे भाज्या ह्या लवकर होतात.
हे बघा, आता हे होत आलंय. यामध्ये आता आपण सगळ्यात शेवटी पत्ताकोबी ॲड करूया. यासोबत मी आता याच्यात सोया सॉस ॲड करते. आता यामध्ये 1 चमच मी व्हिनेगर ॲड केलेला आहे. व्हिनेगर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, नाही तर नाही टाकू शकता तुम्ही. हे बघा, आता आपली मोमोजची स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊन थंड होऊ देऊया. आपली स्टफिंग थंडी होईपर्यंत आता आपण इथे मैदामध्ये थोडंसं तेल, मीठ आणि पाणी टाकून याची छान अशी एक उंडा करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने छान याचा एक उंडा करून घेतलेला आहे. आता याला आपण झाकून ठेवून 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. चला, हे बघा, 10 ते 15 मिनिटांनी एकदम छान असं पीठ हे झालेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे असे बॉल तयार करून घेऊया अशा प्रकारचे. आता याला छान आपण काय करूया, लाटून घेऊया अशा साईजच्या. बघा, बघा आपली एकदम छान झालेली आहे. आता ते चमच्यावर घेऊन स्टफिंग आपली छान झालेली आहे. आता आपण घेऊन याच्यावर टाकूया. तुम्हाला जसे लागेल तशा साईजचे तुम्ही बनवू शकता. सर्वात सोपा शेप आहे, करायला एकदम सोपा.
हे बघा, हा सर्वात सोपा आणि साधा एकदम असा हे शेप आहे. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने आपण काय करूया, सर्व आपले मोमोज तयार करून घेऊया. अशाच पद्धतीने बघा आता आपण एक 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 सर्व बनवून घेऊया. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बनवून घेऊ शकता. आता हे तयार झाले. आता आपण स्टीमरला हे करूया. त्याला बघा आपण छानपैकी तेल टाकून याला छान असं तेल लावून घेऊया आधी. अशा पद्धतीने. आता यावरती आपण हे मोमोज आपले ठेवून देऊया. अशा पद्धतीने बघा आपण आता हे यावर ठेवून दिलेले आहे. पाण्याला बघा छान उकळा आलेला आहे. आता यावरती आपण ही प्लेट ठेवून देऊया. झाकण ठेवून याला 10 मिनिटं आपण छानपैकी होऊ देऊया. चला आता आपण बघूया. हे बघा 10 मिनिटानंतर एकदम परफेक्टली असे हे शिजून तयार झालेले. हे बघा एकदम सुंदर असे हे आता शेप याचा तयार झालेले आहे. तर यावरती मी थोडंसं बटर घेतलेलं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला बटर थोडंसं यावरती लावून घ्यायचं आहे.
त्याला आपण एक एक असं काढून घेऊया आणि गरम गरम सर्व करूया. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
जगताप साहेबाला एकदा विचारून.
हे बघा, अशा पद्धतीने आता आपले मोमोजची रेसिपी तयार आहे. एकदम परफेक्ट असे हे तयार झालेले आहेत. यालाच आपण फ्राय करूनही फ्राय मोमोजही यापासून तयार करू शकता. हे बेसिक असे मोमो आहेत. यापासून तुम्ही जसे लागेल तुम्हाला फ्राय मोमोज, स्टीम जसे लागेल तसे तुम्ही यापासून बनवून खाऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.